नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेघा ब्लॉगमध्ये. कसे आहात मंडळी? बाप्पाच्या कृपेने तुम्ही सर्व ठीकच असाल. तर मंडळी, आम्ही जे गावाला पोचलो त्या दिवशी पूर्ण आम्ही आराम केला सकाळपासून आणि कामं पण होती घरातली, ती पण आवरून घेतली. आणि मग हे दुसऱ्या दिवशी आम्ही बाहेर निघणार होतो, म्हणजे संध्याकाळी आम्हाला धामापूरला भगवतीच्या मंदिरात जायचं होतं, जे ताईचं कुलदैवत आहे तिच्या घरचं. आणि आरू इकडे खूप मस्ती करतोय, खूप मस्ती, म्हणजे त्याला भरपूर सारी जागा भेटली आहे तर तो मस्त हॅप्पी झालाय. आणि त्याच्याबरोबर थोडा मी बसून मस्त टाइम स्पेंड करत होती, त्याच्यावर मस्ती करत होती. आणि हे असं चालू होतं आमचं. आरू एकदम मस्तीच्या मोडमध्ये आहे.
ते नाही, ते नाही काढायचं. मस्ती मस्ती मस्ती, कळलं ना? हे धुवायला म्हणजे कसं तेल येस.
लागेल.
लागेल कसं? पेटी तर मला मी गाते.
हे इकडे खूप जास्त प्रेम चाललंय मम्मीवर.
मस्ती. बोलो बापरे, कसं लावला टीका? पप्पाला टीका लावला, पप्पाला टीका लाव, पप्पाला टीका लाव.
आता माझ्यासोबत झाली आहे मस्ती करून, आता पप्पासोबत राहिलेली मस्ती पूर्ण करायची.
असं असं राहायचं. येस. चला चला या.
तर आता मंडळी आम्ही निघालोय भगवतीच्या मंदिरात धामापूरला. ताई म्हणाली आपण तिकडे जाऊन येऊया, सो आम्ही आता तिकडे चाललोय. आता आपण आहोत कर्ली नदीच्या ब्रिजवर, जे नेरूरपाडा आणि काळसेच्या मध्ये येतं ते ब्रिज आहे कर्ली नदीचं. मंडळी आम्ही धामापूरला भगवतीच्या मंदिराच्या गेटजवळ येऊन पोहोचलो आहोत आणि आता आम्ही जाऊ वरती मंदिरात. मस्त छान सुंदर गाणं पण तिथे वाजतंय, खूप भारी वाटतंय. आणि आता इथे समोर म्हणजे जिथे ओटी वगैरे घ्यायची आहे तर तिथे आम्ही आता ओटी घ्यायला थांबलोय. इथे ओटी घेतो आणि आम्ही परत वरती चढतो.
मंडळी, तुम्ही पण आमच्यासोबत भगवती देवीचं दर्शन करून घ्या. खूप मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय एकदम असं खूपच भारी. मला तर फार आवडतं असं देवाचं, म्हणजे कुठे मंदिरात वगैरे गेलं की. आणि तिकडे देवाची जी गाणी लावली आहेत ते तर ऐकून असं भारी वाटतंय, मन खूप प्रसन्न वाटतंय. आणि हे भगवतीच्या बाजूचं तलाव आहे. आम्हाला खूप उशीर झाला होता, संध्याकाळ झाली होती, त्यामुळे फारसं असं दिसणार नाहीये, तरी थोडंफार असं दिसतंय. छान वाटतंय, मस्त वातावरण खूप सुंदर आहे. तुम्ही जर कधी आलात कोकणात तर भगवती देवीचं दर्शन नक्की करा. मंडळी, आम्ही आत्ता आलोय कुडाळ मार्केटला, जे रेणुका स्वीट मार्ट आहे. कारण उद्या मला सातेरी देवीला पण ओटी भरायला जायची होती सरंबळला, जे माझ्या माहेरची देवी आहे. तर मी म्हटलं तिथे स्वीट्स घ्यायचं होतं देवीला, कारण माझी ओटी भरायची होती, म्हणून आम्ही इथे आलेलो स्वीट्स घ्यायला.
हे खूप मोठं रेणुकावाल्याचं स्वीट मार्ट आहे. मंडळी, आम्ही घरी आलोय. आरुची तर मस्ती अशीच चालू राहणार आहे आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय. तुम्ही तुमची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. बाय.